सर्वांना नमस्कार. आपल्या देशाचे लोहपुरुष माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांना या एकतीस ऑक्टोबरला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने एकता पदयात्रा ही काढण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये एकतीस तारखेला जळगाव शहरामध्ये आणि भुसावळ शहरामध्ये ही एकता पदयात्रा काढण्यात येत आहे. जळगाव शहरामधली जी पदयात्रा आहे ती आठ वाजता आणि भुसावळ शहरातली पदयात्रा ही साडेतीन वाजता काढण्यात येणार आहे. त्यामध्ये सर्व नागरिकांना सहभागी होण्याचं मी आवाहन करतो. यामध्ये सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, आदरणीय मंत्री महोदय हे देखील सहभागी होतील आणि आपल्या सर्व ऑफिस आणि कार्यालयामधले लोक देखील, अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये सहभागी होतील. ही पदयात्रा एकतीस तारखेला झाल्याच्या नंतर एकतीस तारीख ते पंचवीस तारीख यामध्ये संपूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये निबंध स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील, वादविवाद स्पर्धा असतील आणि इतरही सर्व स्पर्धांचं आयोजन याच्यामध्ये करण्यात येणार आहे. या स्पर्धांमध्ये चांगलं काम करणाऱ्या, चांगली कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना देशस्तरावरती होणाऱ्या सव्वीस तारीख ते सहा तारखेपर्यंत होणाऱ्या पदयात्रेमध्ये सहभागी होण्याची संधी देखील मिळणार आहे. तरी माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि या देशाच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन साजरा करण्यात यावा. धन्यवाद.